आम्ही व्यापाऱ्याच्या विरोधात सुद्धा नाही आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही पण जिथं कुठं चुकत असल त्याच्या विरोधात मात्र आम्ही आहोत काल जे आकडे ठरा एसपी साहेब आंबेडकरी तरुणाला तरुणाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आपण जे कोम्बिंग ऑपरेशन केलं आंबेडकरी वस्त्याला टार्गेट करण्यात आलं साहेब आंबेडकरी वसाहतीमध्ये जाऊन घरात घुसवून लहान लहान ले लेकर लहान महिले सोबत प्रचंड मारहाण करण्यात आली आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले असाय प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं रामसा साठवले येणार आहेत सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला महाराष्ट्र पेटवू नका आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही ठर नाही मात्र बातवानो आम्हाला कमजोर शकू नका आज रातचे अनेक नेते फोन करायचे राजे प्रकाश आंबेडकर बोलले रामराटी बोलले मी म्हणलं कायदा साहेब परभणी आम्हाला शांत करायची परंतु तुम्ही हे बॉम्बिंग ऑपरेशन थांबवा आमच्या वस्तीत जर कोणी जर एसआरपी घुसले तर त्या एसआरपीला गणिमात कोणी मारण झालं जर आम्ही आदर दिला तर त्याची काय ठरणार नाही परंतु आम्ही गुन्हेगाराचं समर्थन करणार नाही तुम्ही सांगा भीमनगरचे एवढे आरोपी आहे तुम्ही सांगा पिणे तर एवढे आरोपी आहेत ते आरोपी आम्ही तुमच्या ठाण्यात आणून बसूचा आहे आणि आम्ही त्यांच्या सोबत नाही आम्ही प्रशासनासोबत आहोत आणि देव माणूस आहे आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर ज्या माणसाला एवढं काही झालं त्या बाया कुठून आल्या आम्हालाही माहीत नाही आम्ही निवेदन देऊन गेलो साहेबाला बोललो आम्ही अत्यंत आम्ही त्या भेटीमध्ये साहेबांनी साहेबांनी आश्वासन केलं आणि आम्ही गेल्यानंतर त्या कुठून आल्या जायच आणि आल्या आल्यानं असा प्रसंग करून गेल्या म्हणजे आमचं नाव बदलाम त्यानंतर साहेब असं वाटलं साहेब आम्ही म्हणजे हे अत्यंत आहे आणि हे असे जे काम करणारे लोक आहेत यांच्या भांडीवर शक्य माणस आहे भाई आम्ही आम्ही कोणी बोलणार दाखवला जे आंबेडकरी चळवळी बदनाम करू इच्छित आहेत जे आमच्या शहरामध्ये जातीय संकट उठवण्याचं काम करतात अशा लोकांना तुम्ही माफ करू नका परंतु जे सोबत आहे आम्ही आम्हाला हे शहर शांत ठेवायचं आहे मागे एकोणनव्वद साली आमचे चौवेचाळीस लेखर भरणपव आंबेडकर मध्ये त्यावेळेस हिंदू समाजाचे लोक मुसलमान समाजाचे लोक रक्त देण्यासाठी लाई लागली होती साहेब आणि या शहरात मुसलमानानी हिंदू समाजाने आम्ही सगळ्यांनी मिळून हे शहर शांत ठेवलेलं आहे तुम्ही उद्या उद्यापतीकडून काय काळेसाहेब निघून जातील पण आम्हाला या परवणीत राहायचं आहे आम्हाला या परभणीत जातीय सर्वता टिकवायचा आहे आणि या परभणीत जो कोणी जातीय सर्वात जाईल त्याला आम्ही कधी माफ करणार नाही साहेब आम्ही सर्वजण समाजासोबत आहोत आम्हाला या शहरात जातीय वातावरण मिळवायचं नाही साहेब आणि निश्चितपणे कालची घटना अत्यंत दुर्दव्य आहे आमच्या भीमप्रकाश गायकवाडने आता सांगितलं संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि अमृत महोत्सव सव्वीस नोव्हेंबर पासून आम्ही साहेब या जिल्ह्यामध्ये घर घर संविधानाची मोहीम राबवतात प्रत्येक घरामध्ये आम्ही संविधान पोहचवत आहोत प्रत्येक तालुक्याला आम्ही संविधान पोहचवत हो। आहोत आणि या संविधानाचा प्रचार जो जास्त होत आहे आम्ही संविधान गौरव रॅली संविध जानेवारीला काढणार आहोत कलेक्टर साहेब तुम्हाला झी विजेटी दाखवायची आहे खासदार साहेब त्या संविधान रॅलीत राहणार आहे परंतु या दहा तारखेला घटना झाली संविधानाचं शिल्पच त्याला कसं काय दिसलं मला कळ झालं स्वतः बुक खायची बाहेर जाऊया संविधानाचं <laughs> शिरपत कसं दिसलं साहेब त्याला आणि गणिवस साहेब दिवसा घटना घडली रात्री जर राहिली असते कोण केलं काय केलं कोणी आरोप केले असतं मुसलमानाने केलं कोणी काय म्हणजे दे। जातीय तंदा या ठिकाणी झाली आणि अत्यंत भगवान बुद्धाचे मी आभार मानतो की दिवसा झाली आणि पोलिसांनी पकडलं नाही आमच्या लोकांनी पकडून त्याला पोलीसच्या आवडे आणि